तर हाय सगळ्यांना. बघा चिऊ काय खेळते ग, हे काय केलंय तू? <laughs> एकटीच खेळते. आणि बघा सगळे कामं झाल्यानंतर ब्लॉग घेतलाय मी. म्हणलं रोज रोज तेच नको दाखवायला, त्याच्याने सगळे कामं आवरलेत आणि मग ब्लॉग चालू केला घ्यायला.
मम्मी मला चोकी खायची.
हम्म. हम्म. आता जेवण केलं तर जेवण ते झालं बघा, आणि कपडे पण धुवून झाले. आज सकाळीच कपडे धुवून घेतले मी, कारण आज ऊन पडले त्याच्यामुळं ना मी सकाळीच कपडे धुवून घेतले. तर आज ऊन पडलंय, पाऊस नाही येत आहे आज सकाळपासून, पण दुपारून काय सांगता येत नाही पावसाचं. त्याच्याने मी सकाळी कपडे धुवून टाकले आठ वाजताच. ऊन दिसलं बाहेर, टेरेस उघडलं, ऊन बघून मग कपडे धुवून टाकले. आणि स्वयंपाक ते झाला आणि काम आत्ताच आवरले. म्हणलं थोडासा ब्लॉग घ्यावा.
मम्मी मी चॉकलेट आणायला जाणार जाणार आहे.
नको हा हा
चालले
अगे नको की मला पण आण मग खायला
चालले काय आलं?
चिप्स. एकटी दुकानात जाते आणि स्वतः पुरतच खायला घेऊन येते काय पण, नाही का? हा
<laughs> जाता पैसे नाही खायला दोन पैसे.
तिने गल्ला टाकलाय तर रोज पैसे घेते तिच्या पप्पाकडनं ती. काय आलंय? केसावर भांडे आले. तर बघा हिचा रात्री ना दात पडलाय. दाखव ई का दात पडला हिचा, दाखव हातात घेऊन. <laughs> बघा हिचा दात पडलाय. <laughs> फेकला नाहीच बाई, हिचा दात पडलेत बघा. हिला आता सात पूर्ण होतील आणि आठवं लागतंय बघा एकतीस जुलैला, आहे का नाही? त्याच्याने दुधाचे दात पडायला लागले है ना. आता कसं खाणार दात पडल्यावर?
माझे दोन ताट तुटले.
<laughs> हे बघा हे सगळे दात आहे ना हिचे, हे पडलेले आहेत, परत यायला लागलेत. आता हे एक पडलाय, आता हे पण येईल. आणि इथं दिसतंय का, इथला पण पडलेला आहे, तो छोटासा आलाय बघा, आहे का नाही?
पत्र फेकणार आहे.